शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव Solapur या ठिकाणचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नक्की बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लासलगाव या ठिकाणची महत्त्वाची सूचना आपण बघणार आहोत. कांदा मार्केट बंद संदर्भात सुद्धा बघणार आहोत आणि आज कांद्याच्या भावात काय बदल झाला, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळचा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक 15 जून 2024 शनिवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण आवक लिलावामध्ये 321 नगांची झालेली आहे. आवकेत वाढ आहे, 321 नग झालेली आहे. कांदा आवक अंदाजे 6000 क्विंटलची दाखल झाली आहे. आज बाजारभाव कमीत कमी उन्हाळा कांद्यासाठी 900, जास्तीत जास्त 2700 आणि सरासरी 2500 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी निघाले आहे. त्यानंतर लासलगाव या बाजार समितीवरून बंद संदर्भात महत्त्वाची सूचना. सोमवार दिनांक 17 जून 2024 रोजी बकरी ईद निमित्त बँका बंद असल्यामुळे लासलगाव बाजार आवार मुख्य बाजार आवारातील धान्य या शेतमालाचे लिलाव कामकाजाचे बंद राहील, याची सर्व घटकांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर Solapur या बाजार समितीतून Shri Siddheshwar market yard, Shri Siddheshwar market terminal market yard या बाजार समितीतून श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सूचना येत आहे. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती Solapur सर्व आडती, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व शेतकरी यांना कळवण्यात येते की सोमवार व मंगळवार दिनांक 17 जून 2024 व 18 जून 2024 रोजी बकरी ईद निमित्त मार्केट यार्ड बंद राहतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. श्री सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड आडत व्यापारी संघ Solapur. त्यानंतर Solapur या ठिकाणी आज प्रचंड आवक वाढली आहे. 15 जून 2024 रोजी कांदा गाडी 210 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. आवकेत प्रचंड अशी वाढ आहे, आवक वाढलेली आहे. भावात या ठिकाणी काय बदल होतो ते आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेच बघणार आहोत. तोपर्यंत आपण लासलगाव या ठिकाणचे मार्केट बघितले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आत्ताच लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत अपडेट होतोपर्यंत महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून महाराष्ट्र.